अब्दुल लाट नामांतर करण्यासाठी अदृश्य हात कुणाचा? अब्दुल लाटचे अमृतलाट असे नामांकन करण्यासाठी अदृश्य पुढाकारांनी राजकीय पेच निर्माण करण्यासाठी नामांतरावर गुगली टाकून सरपंच, ग्रामसेवक, अधिकारी यांना कोंडीत पाडण्याचा प्रयत्न. अब्दुल लाट ग्रामसभेत आयत्या वेळेच्या विषयावर ग्रामसभेत गोंधळ. गावसभेत विशिष्ट समाजाने अब्दुल लाटचे नामांकन अमृतलाट व्हावे याकरिता जोर धरला, पण आयत्या वेळेचा विषय असल्याने हा विषय सखोल चर्चा करून विशेष गावसभा बोलावून सर्व जाती धर्मांना विश्वासात घेऊन मार्ग काढावा याकरिता गावातील नागरिकांनी या विषयाला विरोध दर्शविला. अदृश्य पुढाऱ्यांनी सरपंच व ग्रामसेवक अधिकारी यांची कोंडी करून त्यांच्यावर राजकीय कुरघोडी करण्याचा प्रयत्न दोन्ही गटाकडून होताना बोललं जात आहे. जेणेकरून स्वच्छ प्रतिमेचा सरपंच त्यांची प्रतिमा मलिन कसे होईल, त्यांच्याच जवळचे व लांबचे पुढारी करीत आहेत, अशी चर्चा सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. हा संवेदनशील विषय असल्याने आता ठराव देणे शक्य नाही. यामध्ये सर्व जाती धर्मांना एकत्र करून विश्वासात घेऊन विशेष गावसभा बोलावून मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहे, असे आमच्या ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश कुरणे यांना सरपंच अब्दुल लाट कस्तुरी कुरुंदवाडे यांनी सांगितले. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश कुरणे, अब्दुल लाट, शिरोळ.
एका माणसावर काय?
विशेष वगैरे काय नको, नंतर घेऊया.
ऐकून घ्या ना.